कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत डोंबिवली पश्चिम येथील भोलेनाथ मंदिर ते कुंभार खानपाडा गणेश विसर्जन घाट व रागाई मंदिर ते चौक कॉन्क्रिटीकरण रस्ता करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन आज भूमिपूजन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झाले. तर सदर प्रभाग हा नुकतेच भाजपमधून राजीनामा दिलेले विकास म्हात्रे यांचा आहे. या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती नव्हतीच. मात्र कार्यक्रमाच्या नंतर जिल्हाध्यक्ष नंदू परब आणि विकास म्हात्रे यांची भेट झाली. त्यावेळेस त्यांनी भाजपाचे आभार मानले. तर त्यांनी सात वर्षानंतर माझ्या प्रभागामध्ये विकास काम होत आहे, त्याबद्दल प्रदेशाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष व सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले, असा टोलाही त्यांनी लगावला. कारण मी विकास निधी मागत होतो, परंतु मला विकास निधी हा वेळेवर मिळाला नाही, अशी त्यांनी खंत व्यक्त केली. तर राजकीय भूमिकेबद्दल विचारले असता त्यांनी नेहमीप्रमाणे बोलण्याचे टाळले. तर जो विकास करेल त्याच्या पाठीमागे आहोत, असेच पुन्हा त्यांनी उत्तर दिले आहे. दरम्यान प्रदेशाध्यक्ष व आमदार रवींद्र चव्हाण यांनी यावर प्रतिक्रिया देणे टाळले. Bureau report, Dombivli fast.
हे सातत्याने लोकहिताच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जे जे आवश्यक विषय आहेत ते हाताळण्याचा प्रयत्न करतो. आपणा सर्वांना माहीत आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामाला अधिक गती देण्याचं काम देवेंद्रजींच्या नेतृत्वात हे सुरू आहे. आणि हा जो रस्ता आहे जिजामाता रोड, भोलेनाथ चौक, रागाई मंदिर, रागाई मंदिर ते कुंभारखानपाडा, गणेश विसर्जन, या सगळ्या भागामध्ये अत्यंत रहदारीचा असणारा हा रस्ता आहे. आणि या रस्त्याला सातत्याने इथल्या असणाऱ्या नागरिकांची मागणी होती की हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करायला हवा. आणि म्हणून आपण सर्वांच्या माहितीसाठी फक्त सांगतो की या रस्त्याला कॉन्क्रिटीकरणासाठी सोळा कोटी रुपये मंजूर झाले आणि त्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. त्यामुळे डोंबिवली शहरामध्ये प्रत्येक रस्ता हा कॉन्क्रिटीकरणातून झाला पाहिजे ही सातत्याने महायुती सरकार म्हणून या सगळ्या गोष्टीचा फॉलोअप हा सातत्याने लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही करत राहिलो. या सगळ्या गोष्टी सातत्याने या शहरामध्ये आणि कल्याण डोंबिवली परिसरामध्ये होत आहे. येणाऱ्या काळामध्ये लवकरच या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाकडे जातील. आपल्याला सर्वांना माहीत आहे या भागामध्ये असणारी पाण्याची समस्या ही गंभीर समस्या होती आणि या समस्येवरती उत्तर फक्त एकच आहे की इथे असणारी पाण्याची टाकी आणि पाण्याची टाकी लवकरात लवकर काम सुरू करणं.
सोळा कोटीचा निधी मंजूर झाला. हे सात वर्षापूर्वी सातत्याने मी प्रयत्न करत होतो. सर्वच रस्ते एम एम वाडीमध्ये जे आम्ही अधिकारी करून घेतले होते जेव्हा मी चेअरमॅन असताना, आणि ते एम एम वाडीला कामं दिली. आमच्या पश्चिम महापालिकेत नगरसेवक म्हणून कामं नाही, परंतु आम्ही एखाद्या आमच्या वरिष्ठ आमदार साहेबांकडे आम्ही पाठपुरावा करून किंवा त्यावेळेला बी जे पीमध्ये असताना मी हे केलं होतं. परंतु सात वर्ष झाले ह्याला कुठे वाचा फुटत नव्हतं. परंतु आज दुर्दैव म्हणा किंवा चांगला योग म्हणा, आदरणीय आमदार रवींद्र चव्हाण यांनी की आज भूमिपूजन केलं आहे राजूनगर आपला गणेशनगर ते संकलेश्वर कॉम्प्लेक्स हा रस्त्याचं केलं. म्हणजे किती प्रलंबित असलेली कामं, पाण्याची समस्या गेले किती वर्षे बेसळ्या, रस्ते गटरे नाही या दोन्ही वाडामध्ये. सातत्याने प्रयत्न करून मी भारतीय जनता पार्टीच्या विकास कामासाठी राजीनामा दिला, त्याला कुठेतरी यश आला असं म्हणणं योग्य ठरेल. कारण का आता तरी मी अमृत योजनेतनं टाक्या घेतल्या त्यावेळेला राजूनगरची टाकी आणि अनमोल नगरीची टाकी, त्याचप्रमाणे अनमोल याच्याच असलेल्या सर्व योजनेत असलेल्या अमृत योजनेचं पाईपलाईनचं देखील काम सुरू प्रगतीवर मी केलेला होता. परंतु तिथे पाणी पुरवठा कमी असल्याकारणाने सातत्याने या मंत्री महोदयांना मागच्या वर्षी काही नागरिकांनी प्रश्न केला होता पाण्याचा एक वर्षापूर्वी. त्याच्या अगोदर त्यांनी शंभर टँकर या या दोन्ही प्रभागामध्ये असे काही नागरिकांना विचारला, नागरिकांना त्याला जो प्रश्न देखील विचारला, त्याच्यामध्ये यश आला नाही, रस्त्याचा यश आला. आता त्यांनी म्हटलं की आता साहेबांनी तुम्ही सांगितलं वर्क ऑर्डर दिलं, पण कुठे ना कुठे राजूनगर गरिबाच्या वाड्याच्या नागरिकांसाठी विकासाचं काम आपण घेतलेलं आहे. मी म्हणतो की राजीनामा दिला तर योग्य रीती आमदार साहेबांना त्या विकासाची जाग आली हे मला बोलणं वावगं ठरणार नाही, मोठी व्यक्ती आहे. परंतु त्यापुढे जाऊन सुद्धा देखील पाण्याची आज परिस्थिती राजूनगर गरिबाच्या वाड्यामध्ये टँकरने पाणी पितो आम्ही आणि टँकरने पाणी देखील पुरेसा होत नाही, आजची परिस्थिती आहे. ह्याकरता आपण सात वर्षात का नाही पण मी त्यांचे धन्यवाद करतो की आपण काम कामं करा आणि नागरिकाचं यश मिळवा. करणार असा तुम्ही जर त्या प्रभागाच्या दोन्ही प्रभागाचा जर विकास करत नसाल तर साहजिकप्रमाणे त्यांना आता आल्यानंतर नेमका योगायोगाने आम्ही ऑफिसमध्ये आलो आणि भेट झाली की त्यांना धन्यवाद केले. आमच्या राजूनगरच्या आणि गरिबाच्या वाड्याच्या आपण रस्त्याची कामं मी राजीनामा दिल्यानंतर पक्षाचा आपल्याला जाग आल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. भूमिका ही विकास कामासाठी दिली होती आणि विकास काम हा आज जवळ पाच महिने सीएम साहेबांना भेटून पाच महिन्यानंतर आज भूमिपूजन आपणच म्हणता की वर्क ऑर्डर नसताना देखील आपण सरकार आमचं आहे, सर्व काय आमचं असताना म्हणजे बीजेपी असताना ही एवढं पाच वर्ष वर्क ऑर्डरला लागतात का हेड असल्या कारणाने, आणि तरी देखील वर्क ऑर्डर भेटत नाही, याला देखील ही देखील मोठी खंत आहे. परंतु ठीक आहे, आमच्या नागरिकांच्या मला इली राजकारणाशी काय जास्त हे नाही, परंतु या दोन्ही राजूनगर आणि गरिबाच्या पाड्या वाड्याचा जर विकास होत असेल तर मी कुठल्याही पक्षाला म्हणा मी धन्यवाद देतो का आभारी मानतो की तुम्ही माझ्या प्रभाग दोन्ही प्रभागाचा विकास करा, नागरिकांचा विकास करा, जेणेकरून नागरिक वेटीच झाले नाही. आता हे देखील आहे, पाण्याच्या तर जवळजवळ टाकी मी पूर्णपणे झालेलं आहे, संपचं देखील काम चालू आहे. पण मी तेही सांगतो की तुम्ही आपण पाण्याच्या समस्या सर्व पक्षी मिळून करून सोडवा आणि जेणेकरून दोन्ही प्रभागाचे चांगले आपला नागरिक चांगला आशीर्वाद देते. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.